तारीख 29/11/2025, वेळ रात्रीची 9 वाजण्याच्या सुमारास मोहोळ तालुक्यातील आष्टी या गावातील एका प्रतिष्ठित कुटुंबातील महिलेला 7व्या महिन्याची गरोदर असताना अचानक रक्तस्राव होऊ लागतो. त्या अनुषंगाने त्या महिलेला पंढरपूर येथील डॉक्टर PB Mohite यांच्या मोहिते हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं. ती गरोदर महिला म्हणजे डॉक्टर प्रतिभा अमित व्यवहारे. नावाप्रमाणेच असलेले अलौकिक क्षमता किंवा देणगी. याचं कारण असं की पहिल्याच टर्ममध्ये पंचायत समिती सदस्य झालेले पती डॉक्टर अमित व्यवहारे गावचे सरपंच, सासरेही पंचक्रोशीतील पहिले डॉक्टर आणि साधारणतः जेमतेम 12-13 वर्षाचा शिवांश नावाचा मुलगा, असं हा कुटुंब. त्या दिवशी ती गरोदर महिला स्वतः डॉक्टर असल्याने याबाबत चर्चा देखील झाली होती. मात्र काही वेळाने त्या महिलेच्या पतीस मोहिते हॉस्पिटलमधून एक निरोप येतोय की आमच्या हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यासाठी आवश्यक सुविधा नसल्याच्या कारणाने तुम्ही तुमच्या पत्नीस पंढरपूर येथील लाईफलाईन या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यास सांगितलं. आता प्रश्न असा पडतो की जर ऐनवेळी सुविधा त्या हॉस्पिटलमध्ये मिळत नसेल तर रुग्णांनी अथवा पेशंटनी करायचं काय? यानंतर वेळेचं गांभीर्य पाहता डॉक्टर अमित व्यवहारे यांनी प्रतिभा यांना होणाऱ्या वेदना लक्षात घेता त्वरित म्हणजे विशेष म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार डॉक्टर पती अमित व्यवहारे यांनी पंढरपूर येथील लाईफलाईन सुपर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्यावेळी संजय देशमुख व त्यांच्या पत्नी डॉक्टर मंजुषा देशमुख हेही उपस्थित असल्याने प्राथमिक तपासणी करण्यात आली. त्यावेळी डॉक्टर अमित व्यवहारे यांच्या म्हणण्यानुसार स्वतः प्रतिभा व्यवहारे हे माझं खूप रक्तस्राव झाल्याने पोटात खूप दुखत आहे हे वारंवार वारंवार सांगत होते. मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्याची देखील माहिती मिळाली आहे. आता मात्र काही होणार नाही, आपण उद्या सकाळी विचार करू असं सांगून दोन्ही डॉक्टर म्हणजे डॉक्टर संजय देशमुख व मंजुषा देशमुख हे तेथून निघून गेले. त्यानंतर काही वेळातच प्रतिभा व्यवहारे यांना जोरजोरात हे ओरडून तेथील असलेल्या निवासी डॉक्टरांना होत असलेल्या वेदना आणि त्रासाची माहिती देत होते आणि तातडीने शस्त्रक्रिया करण्याचीही विनंती त्यावेळी ते करत होते. अन त्यावेळी निवासी डॉक्टरांनी फोनवरून ही बाब वारंवार डॉक्टर संजय देशमुख आणि त्यांच्या पत्नी मंजुषा देशमुख यांना कळवत राहिले, मात्र याची दखल घेतली नाही. खरं तर त्यावेळी त्यांनी स्वतः येऊन किंवा अन्य कुठल्याही स्त्रीरोग तज्ज्ञांकडून तपासणी किंवा शस्त्रक्रिया करण्याची गरज होती, मात्र तसं कुठेही पाऊल उचलताना दिसून आलं नाही. आणि शेवटी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास त्रास असह्य झाल्याने डॉक्टर प्रतिभा व्यवहारे यांनी जास्तच आरडाओरडा केल्याने संजय देशमुख व त्यांच्या पत्नी मंजुषा देशमुख यांना बोलावले असता तेव्हा ते देखील आले नाहीत. काही वेळाने आले. ती वेळ होती साधारण 6 वाजताची. आले ते फक्त डॉक्टर संजय देशमुख आणि तपासणी केली असता डॉक्टरांनी असं काही सांगितलं की डॉक्टर अमित व्यवहारे यांना पहिला धक्का बसला, ते म्हणजे पोटात बाळ दगावले असल्याचं. यानंतर डॉक्टर संजय देशमुख यांनी परिस्थिती गंभीर झाले असल्याच्या कारणाने डॉक्टर प्रतिभा व्यवहारे यांच्यावर उपचार करता येणार नाही, त्यामुळे सोलापूर येथील यशोधरा हॉस्पिटलमध्ये दाखल करा असं सांगण्यात आलं. यामध्ये पंढरपूर ते सोलापूर या प्रवासामध्ये अंतर होतं 70 ते 75 किलोमीटर. वेळ लागणार होती 1 ते 1.5 तास. या दरम्यान देखील रुग्णांची काळजी घेण्यासारखं कोणतंही औषध उपचार न करता तेथून पाठवले असा आरोप डॉक्टर अमित व्यवहारे यांनी त्यांच्या तक्रार अर्जामध्ये सांगितलं गेलंय. यानंतर यशोधरा हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी त्वरित प्रथमदर्शी त्यांना मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला असल्याने जीवितास धोका निर्माण झाला आहे आणि विशेष म्हणजे त्याला आता खूप वेळ गेलाय असं सांगण्यात आलं. तरी देखील स्थानिक डॉक्टरांनी उपचार करत राहिले, करत राहिले. मात्र दिनांक 1/12/2025 रोजी प्रतिभाच्या मृत्यूने डॉक्टर अमित व्यवहारे यांना दुसरा धक्का बसला. मोहोळ तालुक्यातील ज्यांना ज्यांना ह्या बातमी कळताच त्यांनी ही बातमी चुकीची असल्याचं बोलून दाखवत होते. मात्र जे पुढं सत्यता आलं ते सत्य घडलं. सदरच्या घटनेमुळे डॉक्टर अमित व्यवहारे व त्यांच्या कुटुंबास मानसिक धक्का बसला गेलाय. यानंतर घडलेला प्रसंग डोळ्यापुढे आणला असता प्रथमतः डॉक्टर मोहिते हॉस्पिटलमध्ये दाखल करून देखील त्यांनी आवश्यक उपचार केले नाहीत आणि विनाकारण वेळ काढूपणा करत लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यास सांगितलं. त्यानंतर संजय देशमुख व त्यांच्या पत्नी डॉक्टर मंजुषा देशमुख यांनी तातडीने उपचार केले नाहीत आणि त्या रुग्णांकडे दुर्लक्ष केलं. या तिन्ही डॉक्टरांनी वेळेत उपचार न केल्याच्या कारणावरून व हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याच्या कारणाने मोहोळ पोलीस ठाण्यात यांच्या विरोधात तक्रार दाखल करणार याचं देखील तसं अर्ज देखील दाखल केला आहे. पाहूया या प्रकरणामध्ये पुढे आणखी काय काय घडणार आहे ते. पाहत राहा कॅमेरामॅन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, मोहोळ.